Audio Jungle.
जिल्ह्यातली काँग्रेस संपलेली आहे. जिल्ह्यात काँग्रेसकडे आता काही शिल्लक नाही आहे. आपण याच्याकडे कसं पाहतात?
आता भाजपवाले सांगतायत की काँग्रेस संपलेली आहे, पण मुळात पहिले भाजपला काँग्रेसशी टक्कर देण्याच्या अगोदर त्यांच्या स्वपक्षीयांशी त्यांना टक्कर द्यावी लागणार आहे. युतीच्या युतीच्या लोकांशी टक्कर द्यावी लागेल, नंतर काँग्रेसचा विचार करावा लागेल. आणि काँग्रेस तर पूर्णपणे विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये आहेच. निश्चितपणे नंदुरबार जिल्ह्यात जर म्हटलं तर काँग्रेस काही संपल्याचा विषयच नाही आहे. काँग्रेस पक्ष हे नेते चालवत नाही, काँग्रेस पक्ष हे सामान्य माणूस चालवतो. सामान्य माणूस सर्व ती निवडणूक असो, प्रचार असो, सामान्य माणूस आपल्या अंगावर घेतो. त्यामुळे काँग्रेसला कोणता धोका नाही. राहिला प्रश्न, चांगले जर उमेदवार आम्ही देऊ शकलो किंवा चांगले उमेदवार लोकांनी जर पार्टीला सुचवले आणि पक्षाने मान्यता दिली तर निश्चितपणे पक्षाचे उमेदवार आणि एकूण याच्यामध्ये पक्षाचे जे उमेदवार आहेत चांगले जर असले, पक्षाची शक्ती हे सर्व जर एकत्रित काम केलं तर निश्चितपणे चांगला रिझल्ट येणार आहे.
दादा नमस्कार.
त्याच्यामुळे काँग्रेस संपली हे जे भाजपचं म्हणणं आहे ते सपशेल खोटं आहे आणि ते निवडणुकीमध्ये दिसून जाईल. मी ऑलरेडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचाच होतो. मध्यंतरी काही काळ मी इतर पक्षात पक्षांतर केलं असेल, परंतु माझे विचार सर्व काँग्रेसचेच आहेत आणि काँग्रेसच्या काँग्रेसचे माझ्यावर उपकार आहेत आणि काँग्रेसच्या कार्य काँग्रेसच्या सर्व या कार्यकाळामध्ये माझं योगदान आहे. मी पार्टीसाठीच काम केलेलं आहे. काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्ता म्हणून मी जे काम केलं, पुढे नेतागिरीमध्ये आमदार मंत्रिपदापर्यंत पोहोचलो. पण ज्या ज्या पदावर होतो किंवा ज्या जे अधिकारवान्य असेल पार्टीच्या लेवलला प्रदेश काँग्रेसचा उपाध्यक्ष होतो, मी माझं काम करतच होतो. काही तात्काळ असे छोट्या मोठ्या गोष्टींमुळे थोडंसं हे झालं होतं वातावरण, त्याच्यामुळे मी एखाद वर्ष बाहेर होतो पार्टीच्या. पण काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाकडे मी दिलगिरी व्यक्त केली. काँग्रेस पक्षाने मला पुन्हा घेतलं. पुन्हा मला पक्ष कार्यामध्ये पक्ष जो आदेश देईल तो मला मान्य राहील. आणि काँग्रेसचे विचार हे तर माझे ऑलरेडी रक्तामध्येच भिनलेले आहेत. त्याच्यामुळे मी जे भविष्यामध्ये येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक असेल, काँग्रेसचे जे आदेश असतील किंवा महाविकास आघाडीच्या अनुषंगाने जे जे उमेदवार म्हणा किंवा एकूण प्रचार नीती असेल त्याच्यामध्ये मी सहभागी होईल आणि पक्षाचा प्रचार आणि पक्षाला निश्चितपणे अजून पुनर्वैभव प्राप्त करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
सर, जिल् जिल्ह्यातली काँग्रेस संपलेली आहे. जिल्ह्यात काँग्रेसकडे आता काही शिल्लक नाही आहे. आपण याच्याकडे कसं पाहतात?
आता भाजपवाले सांगतायत की काँग्रेस संपलेली आहे, पण मुळात पहिले भाजपला काँग्रेसशी टक्कर देण्याच्या अगोदर त्यांचे स्वपक्षीयांशी त्यांना टक्कर द्यावी लागणार आहे. युतीच्या युतीच्या लोकांशी टक्कर द्यावी लागेल, नंतर काँग्रेसचा विचार करावा लागेल. आणि काँग्रेस तर पूर्णपणे विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये आहेच. निश्चितपणे नंदुरबार जिल्ह्यात जर म्हटलं तर काँग्रेस काही संपण्याचा विषयच नाही आहे. काँग्रेस पक्ष हे नेते चालवत नाही, काँग्रेस पक्ष हे सामान्य माणूस चालवतो. सामान्य माणूस सर्व ती निवडणूक असो, प्रचार असो, सामान्य माणूस आपल्या अंगावर घेतो. त्यामुळे काँग्रेसला कोणता धोका नाही. राहिला प्रश्न, चांगले जर उमेदवार आम्ही देऊ शकलो किंवा चांगले उमेदवार लोकांनी जर पार्टीला सुचवले आणि पक्षाने मान्यता दिली तर निश्चितपणे पक्षाचे उमेदवार आणि एकूण याच्यामध्ये पक्षाचे जे उमेदवार आहेत चांगले जर असले, पक्षाची शक्ती हे सर्व जर एकत्रित काम केलं तर निश्चितपणे चांगला रिझल्ट येणार आहे.
दादा नमस्कार.
त्याच्यामुळे काँग्रेस संपली हे जे भाजपचं म्हणणं आहे ते सपशेल खोटं आहे आणि ते निवडणुकीमध्ये दिसून जाईल.